नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता निरुपमाने इकडे होळी पेटवलेली असते. त्यानंतर कुटुंबातील प्रत्येक सदस्य हे होळीचं दर्शन घेत असतात आणि होळीला नमस्कार करून आपली प्रार्थना बोलत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आजी मात्र सुधाकरला विचारतात, अरे मी तुला विचारीन विचारीन म्हणते, पण आज लक्षात आलं, पण तू इतका आजारी पडलाच कसा? आणि हे ऐकून आता निरुपमाला फारच टेन्शन येतं की आता हे काय उत्तर देणार आहे, खरं कारण सांगणार का? दुसरीकडे आता सुधाकर विचारात पडतो आणि इकडे मीरासुद्धा मान खाली घालून उभी असते. इकडे मात्र आता आजी मात्र मीराच्या डोक्याला तेल लावून देतात आणि त्यानंतर मात्र सत्या म्हणतो, आता हिचं जाऊ दे, माझ्या पण डोक्याला तेल लावून दे. तेव्हा मात्र आता आजीला मीरा म्हणते, हो आजी, फक्त यांच्या डोक्याला नाही तोंडाला पण चांगलं लावून द्या, कारण उद्या बघा मी यांना असा कलर लावणार आहे ना की 3-4 दिवस तो निघणारच नाही. तेव्हा सत्या म्हणतो, तुझी काय एवढी हिंमत, तू मला कलर लावणार? तेव्हा ती म्हणते, बघाच तुम्ही, अगदी बाहुलीसारखे लाल लाल करून ठेवणार आहे तुमचे गाल मी. तर आता तेव्हा सत्या म्हणतो, चॅलेंज का? तर मग दोघांमध्ये चॅलेंज लागतं आणि त्यांचं हे भांडण बघून आजीला मात्र काही हसू आवरत नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.